नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी senior agronomist Vishal Gosavi, Kan Biosys. आज आपण श्री योगेश गोळे, कृषीराज ॲग्रो एजन्सी, इंदापूर यांच्या केळीच्या बागेत आलेलो आहोत. कॅन बायोसिसची पूर्ण POP गेल्यानंतर उत्पादन कसं असावं हे तुम्ही बघू शकता. तर मी श्री योगेश सर यांना विनंती करतो की त्यांनी कॅन बायोसिसची उत्पादने कशी आणि कोणत्या वेळेला वापरलीत कृपया शेतकरी बांधवांना सांगावं. आणि तत्पूर्वी अजून एक मुद्दा ॲड करतो त्याच्यामध्ये, हा माल सिरिया या कंट्रीला चाललेला आहे. व्यापारी आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याकडनंही थोडीशी प्रतिक्रिया जाणून घेऊयात. योगेश सर.
तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, हा आपण जो प्लॉट तयार केलेला आहे हा बॅक्टेरियाचा वापर जो आपण ज्या कंपनीचा केला आहे ते आवर्जून आम्ही सांगतो की Kan Biosys या कंपनीच्या सर्व बॅक्टेरियाचा वापर केलेला आहे. बॅलन्स न्यूट्रिशन, बॅलन्स डाएटवर हा प्लॉट आपण आता बघितलंच असेल की 6 महिने जवळपास पावसाळा लागला आणि या 6 महिन्यामध्ये भरपूर अडचणी या ठिकाणी होत्या. तर आपण या सर्वावर मात करत करपा असेल, तुमचं ह्याचं स्पॉट्स असतील किंवा स्पिकलिंग असेल, या सगळ्या गोष्टीवर मात करत आपण बॅक्टेरियाचा देखील चांगला वापर केलेला आहे, न्यूट्रिशनवर चांगलं काम केलेलं आहे. आणि या थंडीमध्ये सुद्धा आज 23 डिसेंबर आहे आणि नॉन चिलिंगमध्ये आपण हा माल श्री आमचे मित्र प्रदीप शेठ लोकरे यांनी हा माल घेतलेला आहे. तर त्यांना देखील आपण ही प्रतिक्रिया घेणार आहे की सर हा माल कशा पद्धतीने घेतला आणि मालाची क्वालिटी कशी आणि कुठल्या कंट्रीला हा माल त्या ठिकाणी पुढं जातोय. तर नमस्कार.
नमस्कार. योगेश गोळे साहेबांनी माल हा एकदम उत्कृष्ट दर्जाचा तयार केलेला आहे त्यांच्या प्लॉटमध्ये आणि सध्या तर मालावरती 0% चिलिंग आहे आणि माल पण एकदम टॉप क्वालिटी, शक्यतो 90+ रिकव्हरीला माल चालेल असा माल त्यांनी तयार केलेला आहे त्यांच्या बागेमध्ये. तर माल हा आपण सिरिया कंट्रीसाठी एक्सपोर्ट करतोय.
योगेश सर, मला आणखी एक विचारायचं होतं, चिलिंग किंवा बाकीच्या बऱ्याचशा मुद्द्यांचा उल्लेख झाला, तर तुम्ही प्रोडक्टचे नावं जर सांगितले तर कळेल की काय काय वापरलं की जेणेकरून चिलिंग इंजुरी आली नाही.
निश्चित काय होतं, ज्यावेळेस थंडीमध्ये मुळी डॅमेज होत असते आणि मुळकूज जास्त असल्यामुळं काय होतं की मुळी आपटेक न झाल्यामुळं त्या ठिकाणी गळातलं पाणी कमी होतं आणि तिथं चिलिंग इंजुरी होत असते. तर या ठिकाणी आपण सुडोमिलास्टिन या बॅक्टेरियाचा वापर केलेला आहे, जी मूळकुजीसाठी अत्यंत चांगलं काम करते. आणि बॅक्टेरियामध्ये आपण TB2, TB3 किंवा मायकोझोट्स म्हणजे मायकोरायझा या सर्व बॅक्टेरियाचा वापर केल्यामुळं थंडीमध्ये सुद्धा आपलं जे वॉटर सोल्युबलवर आपण खर्च जास्त करतोय तिथं मी बॅक्टेरियावरती हा शेवटचा महिना बऱ्यापैकी काढला, त्यामुळं आपटेक त्या ठिकाणी चालू राहिलं आणि आपटेक चालू राहिल्यामुळं त्या ठिकाणी माझं असं मत आहे की चिलिंगचं प्रमाण कमी आलं त्याच्यामध्ये.
धन्यवाद योगेश सर. तर शेतकरी बांधवांनो, बॅक्टेरियाचा वापर करा, कॅन बायोसिसच्या साथीने चांगली उत्पादनं मिळवा आणि आर्थिक हातभार लागण्यासाठी मदत करा.
धन्यवाद.
आणि एक मिनिट, याच्यामध्ये मी श्री विशाल सर यांचं मनापासून आभार मानतो की त्यांनी सातत्याने या प्लॉटवर लक्ष ठेवलं आणि चांगलं सुपरविजन करून त्या ठिकाणी गायडन्स केला आणि सरांनी या ठिकाणी प्रदीप शेटनी आपला माल खरेदी केला. मी त्यांचा देखील नंबर मेन्शन करतो. ज्या शेतकऱ्यांचा चांगलं फ्रूट केअर आहे त्यांनी त्यांना अवश्य फोन करा, कारण फ्रूट केअर चांगला असेल तरच तुमचा माल पुढं चांगला एक्सपोर्ट होऊ शकतो. त्यासाठीच मी आज त्यांचा नंबर मेन्शन करतो आणि व्हिडिओ नक्की आपला पुढं शेअर करा. धन्यवाद.